माझ्या घर अंगणी फुललेली ही फुलं. सेंटरमध्ये निळाशार गाभा, फुलांचा पांढरट निळा रंग, खाली हिरवीगार पाने, बाजूला कळ्या, लक्ष वेधून घेतात, लक्ष वेधून घेतात. आणि ही फुलं अतिशय उच्च तापमानात फुलली आहेत. म्हणजे कसं की वनस्पती ही नेचरसोबत ॲडजस्ट करून घेते, पण माणूस नाही. पहा हा व्हिडिओ. पहा, आपण निसर्गापासून भरपूर शिकू शकतो, पण नैसर्ग नैसर्गिक गोष्टीचा आपल्याला फार तिटकारा तिटकारा आणि कृत्रिम गोष्टीच्या पाठीमागे लागतो, ज्याला म्हणतात कागज के फूल, मेरा जीवन कोरा ही रह गया. असं नको. निसर्गाच्या सानिध्यात निसर्गाच्या सानिध्यात राहा, त्याच्यापासून काहीतरी शिका. Myself Ramdas Khandagde.